ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी आपल्या सहकुटुंब ओसवाल पार्क इथे मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. लोकशाही सुदृढ करण्यासाठी मतदानाचं महत्त्व अधोरेखित करत सरनाईक यांनी नागरिकांनाही मतदानासाठी पुढे येण्याचं आवाहन केलं. मतदानानंतर बोलताना प्रताप सरनाईक यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवण्याचा विश्वास व्यक्त केलाय. जनतेनं गेल्या कार्यकालातील विकास कामांवर शिक्कामोर्तब करत यंदाही माझ्यावर विश्वास दाखवलाय. मी जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे, असं ते म्हणाले. मतदान केंद्रांवर नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. निवडणुकीच्या निकालांवर सगळ्यांचं लक्ष लागलं असून ओवळा माजिवडा मतदारसंघातील विजय कोणाचा होईल हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे.
परंतु दर 5 वर्षानंतर येणारा हा एक लोकशाहीचा उत्सव आहे आणि त्या उत्सवामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी आणि प्रामुख्याने मतदारांनी सहभागी व्हावं, मतदान करावं. आणि मी बघतोय की ह्या नोव्हेंबर डिसेंबरच्या काळामध्ये उन्हाचं प्रमाण कमी असल्या कारणानं अतिशय मतदारांमध्ये उत्साह आहे. मी माहिती घेतली असता जवळजवळ 1 वाजेपर्यंत 27%हून अधिक मतदान झालं होतं. म्हणजे लोकसभेला जे मतदानाची टक्केवारी होती किंबहुना त्यापेक्षा जास्त टक्केवारी आणि झालेली आहे. आणि मला खात्री आहे की 6 वाजेपर्यंत ह्या मतदारसंघामध्ये 50%हून जास्त मतदान लोक करतील असा विश्वास आहे. खरं तर ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठा मतदारसंघ, 5,45,000पेक्षा जास्त मतदारसंघ असलेल्या या मतदारसंघामध्ये ठाणे आणि मीरा भाईंदर हे दोन शहरं जोडलेली आहेत. 2,77,000 मीरा भाईंदरचे मतदार तर 2,67,000हून अधिक ही ठाण्याचे मतदार आहेत. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये उत्साह आहे आणि निश्चितपणे महायुती सरकारनं केलेल्या 27 महिन्याच्या कामाचा आढावा या मतदार संघामध्ये लोकांनी घेतलेला असल्या कारणानं जास्तीत जास्त महायुतीचा उमेदवार म्हणून मला मतदान करतील याची मला खात्री आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्या सरकारनं जे काही उपक्रम आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचे जे काही कार्यक्रम राबवले त्याने प्रभावित होऊन आणि पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं भरपूर योगदान ह्या राज्याला दिलेलं आहे. दोन